हरे पांडुरंगा भरली रे गंगा, एवढा निरोप माझा विठ्ठलाला सांगा. रामकृष्ण हरी. मी रजनी, तुमचं माझ्या फिपोली या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर दत्त जयंती विशेष सुंदर असा अभंग म्हणून दाखवत आहे. तरी व्हिडिओज आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही. माऊर जाता वापस येता, दत्तात्रेयच्या मूर्तीला विसरून जाता. माऊर जाता वापस येता, दत्तात्रेयच्या मूर्तीला विसरून जाता. करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही. अनुसया माता बसली पारावरती, पारावर बसून रांगोळी काढी. अनुसया माता बसली पारावरती, पारावर बसून रांगोळी काढी. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही. हरे पांडुरंगा भरली रे गंगा, एवढा निरोप माझा विठ्ठलाला सांगा. हरे पांडुरंगा भरली रे गंगा, एवढा निरोप माझा विठ्ठलाला सांगा.
पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई. दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रेयची मूर्ती माझ्या पूजेत नाही.